अ, सर, काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की तुम्ही इतका ॲक्युरेट अंदाज कसा देता व तुम्ही किती वर्षापासून हा अभ्यास करतात? आणि शेतकऱ्याचे बरेच प्रश्न येतात.
बघा, गुड क्वेश्चन आहे, कारण की मागील सोळा आणि सतराच्या कालावधीमध्ये आपण स्वतः स्वतःच्या वातावरणासंदर्भात जो आपण स्टडी करायचो, आता बरेच जण विचारतात सर याचा काही कोर्स आहे का, स्टडी वगैरे आहे, तर कुठल्याही प्रकारचा कोर्स नाहीये.
हा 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 हं, हं. हा
आपण जो भूगोलामध्ये जो अभ्यास करतो, चंद्र सूर्य याच्या प्रकारचे कमी दाब होणं, लो प्रेशर बनणं आणि ह्या लो प्रेशर नंतर काय बनणं, जिओग्राफीमध्ये याचा पूर्णपणे डिटेल्स असते.
हा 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 हा
वेद मान्सूनचा या पुस्तकामध्ये चांगल्या पद्धतीने सविस्तर माहिती आहे, ती जरी वाचली आपण.
हा हा हं.
आणि त्यानंतर काही पेड मॉडेल्स आहेत जे की पीसी वरती चालतात फक्त, काही मोबाईलमध्ये ऍप्लिकेशन सुद्धा आहेत, पण त्या ऍप्लिकेशनचा अंदाज सकाळी बदलतो, दुपारा बदलतो आणि संध्याकाळी पण बदलतो.
हा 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 हा
पुढचं प्रेडिक्शन काढण्यामध्ये त्यामध्ये अडथळे म्हणजे जवळपास तो एक दहा टक्के सुद्धा तो प्रेडिक्शन व्यवस्थित देत नाहीये.
हा हा
तर बघायला गेलं तर कॅन्सिप आहे, सीएमडब्ल्यू आहे, जीएफएस आहे जे ग्लोबल साठी काम करतंय, परत जीएम आहे, अशा प्रकारच्या भरपूर महाराष्ट्रामध्ये मॉडेल्स काम करतात.
हं. हा
त्या मॉडेलचा जर वेगवेगळ्या पद्धतीने अभ्यास केला आणि आपल्याला भूगोलामध्ये जिओग्राफीमध्ये ज्या काही मान्य सांगितल्यात की उदाहरणार्थ अशा प्रकारचा पाऊस पडत राहिला तर सूर्यदर्शन कधी होऊ शकतं, अशा प्रकारची जी माहिती आहे त्याचा अभ्यास केल्यानंतर ही परिस्थिती आपले हे जे अंदाज सांगण्याची जी प्रक्रिया आहे ती एक कुठेतरी यशस्वी टप्प्यावर येऊन पडते.
हा हं. हं. हा हा हा
मागील सोळा सतरा अठरा दोन हजार सोळा सतरा अठरा या कालावधीमध्ये आपण याची पूर्ण मांडणी केली आहे आणि वीस पासून अंदाज द्यायला सुरुवात केली आहे.
हा
मागील वीस आणि एकवीस मध्ये आपला प्रभाव शेतकऱ्यांवरती पडला नव्हता, कारण की आपण त्यावेळेस गाव पातळीवरती स्थानिक पातळीवरती अंदाज द्यायचो आणि विशेष म्हणजे शेतकऱ्यांनी ते माझ्याकडे थोडं दुर्लक्ष केलं होतं.
हा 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 हा
मागील तेवीस पासून जेव्हा दुष्काळाचा महिना होता आणि अक्षरशःची वॉर्निंग आपण एक महिना अगोदर दिली होती, खंडाची वॉर्निंग आपण एक अगोदर दिली होती, दोन हजार तेवीस मध्ये पेरण्या लांबतील याचं बाकी देखील आपण अगोदर केलं होतं आणि यंदाचं प्रेडिक्शन सर्व शेतकरी पाहतायत, त्यामध्ये यंदा काही सांगण्याची गरज नाहीये.
हा हा हा
तर अशा प्रकारची आपली जो आपला भवित भूतकाळ होता आणि आता येणारा भविष्यकाळ तुम्ही.
हा हा हा.